नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गुढीपाडव्याची ऑफर आलेली आहे आणि ती ऑफर काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि ह्या ट्रॅक्टरची जी ऑफर आहे मित्रांनो, काय काय बघा, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर बरोबर आपण काय काय अवजारं देतो, रेझर देतो, वेट देतो, त्यानंतर ही रोटर देतो रिव्हर्स फॉरवर्डचा आणि ही आवत वखर देतो. अहो बापू, ते गाडी कशाला ठेवली या?
राहू द्या गुढीपाडव्याची ऑफर गुढीपाडव्यापर्यंत.
नाही, गाडी आता मा मागं ऑफर झाली होती त्याची, आता ही
असू द्या, अजून एक दहा पंधरा दिवस एवढी पाडव्यापर्यंत राहू द्या.
तर मित्रांनो, बापू म्हणत आहे की ऑफर राहू द्या, तर ठीक आहे. ही गाडी सुद्धा आपण या पूर्ण ट्रॅक्टर बरोबर ही गाडी आपण फ्रीमध्ये देणार आहोत मित्रांनो, तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याची सगळ्याची मी किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. बघा, ट्रॅक्टर आहे, रोटर आहे, रेझर आहे, वेट आहे, आवतवखर फोर इन वन आहे आणि गाडी आहे. मित्रांनो चला ट्रॅक्टरबद्दल थोडी तुम्हाला माहिती देतो. हा सिंगल पिस्टनचा कॉम्पॅक्ट म्हणजे अडीच फुटी भारतातील सगळ्यात छोटा ट्रॅक्टर आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये इंजिन आपण ग्रीव्ज कंपनीचं इंजिन वापरलेलं आहे. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी म्हणत असतात की इंजिन कुठलं आहे, तर ग्रीव्ज कंपनीचं इंजिन आहे. छत्रपती संभाजीनगरला ह्याचं इंजिन म्हणतं दादा. आणि हे इंजिन प्लस ह्याच्यामध्ये जो गिअरबॉक्स वापरलेला आहे तो वीस एच पी ताकदीचा गिअरबॉक्स या ट्रॅक्टरला वापरलेला आहे. आता बघा, याच्यामध्ये इंजिनमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, एक हायटॉर्क इंजिन आहे आणि हे साधं इंजिन आहे. तर मित्रांनो, आपण हायटॉर्क सुद्धा इंजिन ह्या ट्रॅक्टरमध्ये वापरलेला, ते पण मॉडेल आपल्याकडे बघायला मिळेल. तुम्ही नक्की आमच्या NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. बघा, ह्या ठिकाणी <clears throat> मी तुम्हाला बॅटरी दाखवतो सर्वप्रथम, कारण जर किमतीच्या बाबतीत जर थोडं कमी करायचं म्हटलं तर काही गोष्टी आपण कमी दर्जाच्या टाकू शकतो. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी आपण एक्साइडची बॅटरी टाकलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही एक्साइडची बॅटरी. जर ही एक्साइडची बॅटरी टाकण्याचा एकमेव उद्देश असा आहे की आपण जी बी वस्तू टाकतोय ती एकदम क्वालिटीची वस्तू देतोय. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण जो या ठिकाणी फिल्टर दिलेला आहे, आपण जो या ठिकाणी बऱ्याच जी काही गोष्टी आहेत, टायर दिलेले आहेत, हे सगळे गोष्ट स्टँडर्ड टायर, चांगल्या क्वालिटीची वस्तू आपण या ट्रॅक्टरच्या माध्यमातून ह्या सगळ्या वस्तू शेतकरी बांधवांना दिलेल्या आहेत. आता दुसरा प्रश्न महत्त्वाचा म्हणजे ह्याला गिअर किती आहेत, तर ह्याला सहा गिअर आहेत, हाय आणि लो. तर दुसरी गोष्ट आर पी एम किती आहे, पाठीमागे ह्याला पाचशे चाळीस आणि एक हजार R P M P T यूला आहे. नऊ पॉईंट पाच एच पी याचा पी टी यूची ताकद आहे मित्रांनो.
दुसरी गोष्ट, जर आपल्याकडे डम्पिंग ट्रॉली असेल तर डम्पिंग ट्रॉलीसाठी सुद्धा या ठिकाणी सिस्टीम दिलेली आहे, डम्पिंग ट्रॉली करू शकता मित्रांनो. दुसरी गोष्ट, याला काय काय अवजारं चालतील तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं चौतीस प्रकारची अवजारं या ट्रॅक्टरला चालणार आहेत मित्रांनो. बघा, बऱ्याच शेतकरी बांधवांना हा रोटर नऊ दोन्ही अठरा ब्लेडचा रोटर आहे. हा रोटर पाठीमागं ट्रॅक्टरला एक नंबर चालतो रिव्हर्स फॉरवर्डमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्याला हा रेझर दिलेला आहे. बघा, कोल्हापूर भागामध्ये जर आपण गेलो तर मित्रांनो बघा, कोल्हापूर भागामध्ये जर तुम्ही गेला तर तिथं त्यांना व्ही आकाराची सरी पाहिजे असते. म्हणजे कसं की हा रेझर जर ह्या रोटरच्या पाठीमागे जोडला तर माती अशी पुसून पूर्ण सरीला लागली जाते, तर तो पण रोट रेझर आपण या ठिकाणी दिलेला आहे. पुढं वेट दिलेला आहे जेणेकरून ट्रॅक्टर उचलू नये म्हणून वेट दिलेला आहे. आणि हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर आहे जेणेकरून तुम्ही उलट्या बाजूनं सुद्धा ह्याला रोटर करू शकता आणि सव्वाशे बाजूनं सुद्धा उसाला भर लावणीचं काम हा रोटर करत असतो मित्रांनो. आता बघा, हे फोर इन वन अवजार आहे. फोर इन वन म्हणजे काय की ही अवतवखर पास आहे, फण आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बगला फोडणीचं सुद्धा यंत्र आम्ही याच अवजारामध्ये दिलेलं आहे. आता हे सगळ्या गोष्टी करत असताना मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे तर बरेच शेतकरी बांधव म्हणतात की आम्हाला तीन लाख पंच्याण्णव हजारमध्ये गाडी घ्यायची नाही, परंतु गाडी सुद्धा आपल्याला कंपनीनं चांगल्या प्रकारची गाडी दिलेली आहे. बरं, गाडी ठीक आहे, गाडी नको आहे तरी सुद्धा मित्रांनो आपण ट्रॉली देतोय. ज्याला ट्रॉली नको आहे त्याला पेरणी यंत्र देतोय आणि ज्याला पेरणी यंत्र नको आहे त्याला आपण नांगर देऊ. आणि जर त्याला नांगर बी नको, पेरणी बी नको, ट्रॉली बी नको, म्हणजे कुठलीच गिफ्ट वस्तू नको आहे त्या व्यक्तीला आपण चाळीस हजार रुपयेचं डिस्काउंट सुद्धा देऊ. आता ह्याच्यामध्ये मॉडेल किती आहे तर ह्याच्यामध्ये एकूण तीन मॉडेल आहेत. त्यापैकी हे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयेचं मॉडेल आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. ह्यानंतरचे दुसरं मॉडेल आहे चार लाख वीस हजार रुपयेचं, ते सुद्धा मॉडेल पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी जरूर व्हिजिट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि गुढीपाडव्याच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ऑफरला तुम्हाला या ठिकाणी नक्कीच फायदा घेण्यासाठी गुढीपाडव्याला ट्रॅक्टर तुमच्या घरी घेऊन जावा आणि तुम्ही जरूर आमच्या NAVKRANTI AGRO agency या ठिकाणी कंपनीला शोरूमला भेट द्या. इथून एक आठ किलोमीटरवर आपली शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे, तिथं शेतीविषयक सगळी अवजारं आम्ही स्वतः बनवत असतो आणि म्हणूनसाठी शेतकरी बांधवांना एवढ्या योग्य किमतीमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.